वैजापुर तालुक्यातील डाग पिंपळगाव गावालगतच शासकीय वाळू डेपो सुरू करण्यात आला आहे. महसूल मंत्री व विखे यांच्या हस्ते हा डेपो सर्वसामान्य जनतेसाठी सुरू करण्यात आला आहे. पण त्या शासकीय वाळू डेपोच्या नावाखाली चांगल्या दिग्गजांची चांगलीच कमाई सुरू आहे. सोमनाथ देवकर या ठेकेदाराने ते ठरवून घेतले. ते शासन जी आरमध्ये हजारो ब्रश टेंडर असताना तो स्टॉक संपून बरेच दिवस होऊन गेले, तो डेपो सुरू आहे. तसेच गोदावरी पात्रातून पंधरा ते वीस फूट खोल खड्डे करून लाखो ब्रश वाळू उपसा करून चढ्या भावाने विक्री चालू आहे. संबंधित आजूबाजूच्या गावातून अशी माहिती समोर आली की शासनाने घरकुले बांधण्यासाठी सोबत वाळू देण्यात यावी या असा जी जी आर शासनाकडून मंजूर असून तरी घरकुल घरकुलांसाठी पाच ते सहा हजार रुपयांनी विक्री होत आहे. मग यामागे विरगाव पोलीस, वैजापुर तहसील, महसूल, तहसीलदार, कलेक्टर यांचे वाळू उपसा करणारे वाळू माफियासोबत देवाणघेवाण चालू आहे. त्यामुळे स्थानिक विरगाव पोलीस, तहसील, महसूल, तहसीलदार, कलेक्टर कारवाई करत नाही, याचा चांगलाच हातभार व आशीर्वाद दिसतो, अशी चर्चा डाग पिंपळगाव व भालगाव परिसरातील गावात सुरू आहे. एन के न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, वैजापुर, औरंगाबाद.